कसमादेची माता असलेल्या गिरणा नदीला येऊन मिळणारं तापी खोऱ्यासाठी आरक्षित असलेलं पाणी अडवून ते वळवून 15 ते 16 वर्षापूर्वी राजसत्तेचा प्रचंड गैरवापर करून स्थानिक लोकप्रतिनिधींची दिशाभूल करत मांजरपाडा 2चे गाजर दाखवून येवल्यात कडे वळविले आणि कसमादेच्या तुषार्थ जनतेला हक्काच्या पाण्यासाठी वंचित केले. या कृतीबद्दल छगन भुजबळ यांना कसमादेची तृषार्थ जनता कधीच माफ करणार नाही. नारपार प्रकल्पाचे काम आमच्या 2-3 पिढ्या संपून जातील तरी उपलब्ध होणार नाही. ज्या पाण्यामुळे इथला शेतकरी शोषला आणि नाडला गेलाय, तब्बल 15 वर्षानंतर प्रथमच प्रत्यक्ष सुरगाणा तालुक्यातील माथ्यावरील डोंगराळ परिसर पालथा घालत गिरणा नदीचा उगम असलेला केम डोंगर परिसर फिरून प्रत्यक्ष केम डोंगराला प्रदर्शना घालून मांजरपाडा 1 आणि 2ची पाहणी केली असता मांजरपाडा 1 पूर्ण तर झाले, परंतु मांजरपाडा 2चे नमोनिशाण ही अस्तित्वात नाही. मग नारपार प्रकल्पाचे काम दूरच राहिले. कुबेर जाधव यांनी प्रत्यक्षात साईटवर जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पाहणी संदर्भाचा ग्राउंड रिपोर्ट लोकशाही 18 न्यूजवर.
मांजरपाडा 1चं पाणी पुणेगाव आणि येवल्याकडे कसं वळवलं गेलं त्या संदर्भात आपण मांजरपाडा धरणा परिसरात आहोत. कसमादेचं पाणी किंवा या गिरणा खोऱ्याचं पाणी येवल्याकडे म्हणजे गोदावरी खोऱ्याकडे कसं वळून नेलं आणि आपल्या कसमादेची जनता पाण्यापासून कशी वंचित ठेवली, हे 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 जे काही आहे हे कर्तृत्व छगन भुजबळांचं आहे. आमच्या लोकप्रतिनिधींनी साफ दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी हे पाणी पळवलं आणि आपल्या ह्या कसमादेच्या जनतेला वंचित ठेवलं. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि अशा पद्धतीने मांजरपाडा 1 आणि मांजरपाडा 2 जे आपल्यासाठी होतं त्याची एक विडबी आली नाही आणि ते काम बंदच ठेवलेलं आहे. आणि आता वांदूळ पाणी किंवा नारपारचं पाणीसाठी टेंडर काढलेलं आहे, परंतु 7-8-10 वर्षे ही एक तप निघून जाईल तरी हे हे आपलं वांदूळ पाणी आपल्याला किंवा हे नारपारचं पाणी आपल्याला मिळणार नाही. मी तरी या युती सरकारला जाहीर आवाहन करतो की त्यांनी पुरेशा प्रमाणात निधीची उपलब्धता करून द्यावी आणि हे पाणी आम्हाला कसमादेसाठी किंवा या जळगाव खोऱ्यासाठी, उत्तर महाराष्ट्रासाठी उपलब्ध करून द्यावा, एवढीच मी एक कसमादेचा भूमिपुत्र म्हणून विनंती करतो.